मित्रांनो, Aadesh bandekar यांचा मुलगा Soham bandekar हा येत्या काही दिवसांमध्ये लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. नुकताच अभिनेता Soham bandekar याचा केळवणाचा कार्यक्रम सुद्धा पार पडलेला आहे. केळवणाच्या कार्यक्रम दरम्यानचे काही फोटो सुद्धा त्यांनी त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती शेअर केलेले आहेत. या दरम्यान Soham bandekar याचे नाव पूजा बिरारी हिच्यासोबत जोडले जात आहे. पूजा बिरारी ही बांदेकर घरची सून आहे असं बोललं जाते, परंतु यावर अद्याप दोघांनीही कोणतेही स्पष्टीकरण दिलेले नाहीये. Soham bandekar यांनी नुकताच त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये प्रेक्षक पूजा बिरारी ही सोहम बांदेकरची होणारी पत्नी आहे का असा प्रश्न विचारतायत, तर काही Soham bandekar याची होणारी पत्नी पूजा नसून दुसरीच आहे असं सुद्धा म्हणतायत. पण यावर पूजा बिरारी व Soham bandekar यांनी कोणते स्पष्टीकरण दिले नसल्यामुळे Soham bandekar याची पत्नी ही पूजा बिरारी आहे की दुसरीच कोणी हे अजून तरी गुलदस्त्यात आहे. Soham bandekar हा येत्या काही दिवसांमध्ये लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. यासोबतच सोहमच्या लग्नाची तारीख ही नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये असल्याचं बोललं जाते. तर मित्रांनो, तुम्हाला Soham bandekar याची जोडी पूजा बिरारी हिच्यासोबत पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.